नमस्कार, मी वैशाली पाल. मीडिया प्लसच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी.
महिलांवर सतत अत्याचार, हिंसाचार होण्याच्या घटना समोर येत आहे. सध्याच्या घडीला खरोखरच महिला सुरक्षित आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. याच अनुषंगाने रिक्षाचालक मालक असोसिएशनने एक सुंदर बोधपर देखावा सादर करून समाजाला माणुसकी जागा करणारा संदेश देण्यात आला. रिक्षात महिला फार विश्वासाने बसतात, अशा रिक्षाचालकांनी हा संदेश देऊन जनजागृती केली आहे. महिलांच्या संरक्षणामध्ये कायदा कडक केला पाहिजे. सालाबादप्रमाणे याही वर्षी कल्याण येथील रिक्षाचालक मालक असोसिएशन कल्याणतर्फे मकर संक्रांतीनिमित्त सत्यनारायणच्या पूजेचे व तीर्थप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. क्वालिटी कंपनी रिक्षास्टँड बेतुरकरपाडा येथे आयोजित करण्यात आलेल्या महाप्रसाद व तीर्थप्रसादाच्या आयोजनाप्रसंगी हा महिलांच्या संरक्षणार्थ हा देखावा उभारण्यात आला होता.
एकोणीसशे त्र्याऐंशीला क्वालिटी कंपनी रिक्षा स्टँडची स्थापना झाली होती आणि त्यानिमित्त दर मकर संक्रांतीला सत्यनारायणाची पूजा आयोजित केली जाते. आणि या स्टँडला आता एकोणतीस वर्ष पूर्ण झाले यावर यावर्षी दोन हजार पंचवीसला. तर दरवर्षी सत्यनारायणाची पूजा असतं काहीतरी वेगळं डेकोरेशन करायचं असं नेहमी पोरांच्या मनात मध्ये असतं. पण यावर्षी असं डेकोरेशन केलं की महिलांविषयी काय, की महिला आज आपल्या प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांना आपण प्राधान्य दिले, पन्नास टक्के, साठ टक्के, सत्तर टक्के, पण त्या सुरक्षित नाहीत अजून पण. जर एखाद्याची पोरगी जर शाळेत गेल्यानंतर ती सुखरूप घरी येईल की नाही ही तिच्या आईला, तिच्या वडिलांना याची खंत म्हणजे नेहमी मनामध्ये असं वाटतं, बाबा आपली पोरगी सुखरूप घरी येईल की नाही. त्यासाठी एक जाग संदेश म्हणून आजचा हा देखावा करण्यात आलेला आहे. म्हणजे जेणेकरून प्रत्येकाने याचं काहीतरी यातनं काहीतरी बोध घ्यावा की महिलांना कसं आपण सुरक्षा अजून देऊ शकतो आणि त्यांच्यासाठी कायदा सुव्यवस्था अजून किती म्हणजे व्यवस्थित करता येईल त्यांच्यासाठी, की जर एखाद्याने जर एखाद्या महिलेची छेड काढल्यावर त्याच्यावरती कोर्टामध्ये निकाल जर झाल्यानंतर तो सिद्ध करा, हे करा, ते करा, त्यापेक्षा त्याला ऑन the spot म्हणजे जागेवरती त्याला शिक्षा द्या. शिक्षा अशी द्या की त्याला शिक्षा दिल्यानंतर दुसरा कोणी हा बलात्कारसारखा हा गुन्हा परत भारत देशामध्ये होणार नाही. एवढंच मला संदेश द्यायचा आहे.
शिवाजी महाराजांच्या काळात जसं जय हिंद. महत्वाचं आहे.
भाऊंना थांबवायला.
या ठिकाणी सा सालाबादाप्रमाणे यंदाही क्वालिटी कंपनी रिक्षा स्टँडच्या सर्व रिक्षा चालक मालक बंधू आणि भगिनी यांच्या वतीने ही पूजा आयोजित केलेली आहे आणि या पूजेच्या माध्यमातून एक जो संदेश दिलेला आहे समाजाला, तो संदेश हा सर्वांना त्यांच्यातली माणुसकी जागा करणारा आणि स्वतःच्या आईची ओळख, स्वतःच्या बहिणीची ओळख आणि एक महिला महिलेला आपल्या समाजामध्ये काय स्थान आहे आणि ते स्थान पुन्हा मिळवून देण्यासाठी जो एक प्रयत्न या ठिकाणी केला गेला आहे, त्याबद्दल मी माझ्या सर्व रिक्षा चालक मालक त्यांना मी सॅल्यूट करतो आणि एक आदर्श या ठिकाणी दिलेला आहे, एक संदेश दिलेला आहे आणि एक प्रेरणा देणारा संदेश दिलेला आहे.
Very good.
ज्या माझ्या माता भगिनी ज्यांच्या विश्वासावर रिक्षामध्ये बसतात त्या रिक्षा चालकांनी हा संदेश देणं म्हणजे समाजामध्ये एक मोठी जनजागृतीचा एक या ठिकाणी सं हे त्यांनी दिलेला आहे आणि मी मनापासून पुन्हा अभिनंदन करतो आणि एक चांगल्या ठिकाणी मला येण्याचा योग आला त्याबद्दल धन्यवाद. आणि आमच्या परिसरातले ही जनजागृतीचा आदर्श इतर रिक्षा स्टँडवाल्यांनी पण घ्यावा. धन्यवाद.
महाराष्ट्र रिक्षाचालक मालक असोसिएशन कल्याण शहर अध्यक्ष प्रणव पेंडकर, स्टँड प्रमुख बाबा म्हात्रे, खजिनदार मंगेश देशमुख, उपस्टँड प्रमुख राजू भोसले, कोषाध्यक्ष आश्रम आवताडे, कोषाध्यक्ष अनिल पानखडे, संयोजक हेमंत चौधरी, संयोजक नितेश ताणवे, बेतुरकरपाडा विभाग प्रमुख मुकेश मौर्य, मार्गदर्शक धीरेश दुर्गुडे, मार्गदर्शक राजमणी यादव, मार्गदर्शक बेबीताई आदींचे मोलाचे सहकार्य लाभत आहे. तसेच किशोर धरम, जगदीश मौर्य, अनिल बडवणे, राजू चांदोरीकर, योगेश शिंदे, मंगेश गिरधर, संदीप शिंपी, श्यामनारायण यादव, सूरज सिंग, राजपती यादव, शिवशंकर यादव, दिनेश पांडे, जयवंत मिस्त्री आदींचे मोलाचे सहकार्य लाभले. क्वालिटी कंपनी रिक्षा स्टँड बेतुरकरपाडा यांनी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमाला माजी नगरसेवक उमेश बोरगावकर, माजी आमदार नरेंद्र पवार, माजी आमदार प्रकाश भोईर, नितीन चौधरी, हेमंत चौधरी आदी मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली. कल्याण येथील रिक्षाचालक मालक असोसिएशनला अठ्ठावीस वर्ष पूर्ण झाली असून ते विविध योजना व कार्यक्रम राबवित असतात. गेली पाच वर्ष पाणपोई उभारून पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आली आहे.
या होत्या आजच्या ताज्या घडामोडी. अशाच ताज्या घडामोडींसाठी परत भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.